लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
दिनांक 7 जून 2025 रोजी चांदवड तालुक्यातील कानडगाव परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने थैमान घातले. सुरुवातीला काही वेळ हलक्या सरी पडल्यानंतर अचानक पावसाचा जोर वाढल्यानं जनजीवन विस्कळीत झाले. विशेषतः जगताप वस्ती भागात मोठे नुकसान झाले आहे. या पावसात राघू मोतीराम जगताप यांच्या 3 शेळ्या मृत्युमुखी पडल्या, तर एक शेळी गंभीर जखमी झाली आहे. दशरथ जगताप यांचा गोठा वाऱ्यामुळे उद्ध्वस्त झाला असून रुक्मिणीबाई जगताप या देखील जखमी झाल्या आहेत. या घटनेची माहिती चांदवड तहसील कार्यालयाकडे पोहोचताच तहसीलदारांनी तात्काळ तलाठी जयश्री क्षीरसागर यांना घटनास्थळी पाठवून पंचनामा करण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्यांनी कानडगाव येथील नुकसानीची पाहणी करून पंचनामा पूर्ण केला. मात्र पंचनाम्याची प्रत मागितली असता तलाठ्यांनी ती नाकारल्याचा आरोप स्थानिकांनी केला असून त्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. उलटसुलट चर्चांनाही उधाण आले आहे. गेल्या आठवड्याभरापासून पावसाने दडी दिल्याने तापमानात मोठी वाढ झाली होती. मात्र शनिवारी झालेल्या पावसाने थोडासा दिलासा दिला असला तरी वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. तसेच डिजिटल बोर्ड कोसळल्याचेही वृत्त आहे. नुकसानग्रस्त नागरिक आणि शेतकऱ्यांनी शासनाकडे त्वरित आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.